नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाणे न्यायालयाबाहेर आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून ठाण्यामध्ये सातत्याने जे आहे सर्वसामान्य ठाणेकरांची, नागरिकांची फसवणूक होताना पाहायला मिळते. मोठमोठे व्यावसायिक असतील जे नागरिकांना काही वायदे करतात, मात्र ते वेळेवर वायदे पूर्ण होत नाहीत. त्यामुळे कुठेतरी ज्येष्ठ असतील किंवा सर्वसामान्य ठाणेकर असतील त्यांची मोठ्या प्रमाणात जे आहे ती फसवणूक होते. असाच एक प्रकार या ठाण्यातील या नागरिकांसोबत घडलेला पाहायला मिळतोय. एका व्यावसायिकाने पुनर्विकासाच्या नावावर जे आहे या नागरिकांना फसवलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, नेमकं संपूर्ण हा प्रकार काय आहे?
नमस्कार. 2019 पासून ठाण्यातील काही सोसायट्या, जसं आमची पण सोसायटी आहे, यांना आम्ही आमच्या जीर्ण झालेल्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी नेमणूक करण्यात आली जोशी एंटरप्राइजेस या संस्थेला. त्या वर्षी त्यांनी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करून नंतर कोविड आल्यामुळे थोडंसं डिले झाल्यावरती पुन्हा री ॲग्रीमेंट करून नवीन FSI मिळतो असं सगळं करून ॲग्रीमेंट्स केले लोकांबरोबर. त्याच्यासाठी लागणारे म्हणजे ॲडिशनल जागेसाठी लोकांना ॲडिशनल जागा विकत घ्यायच्या भाग पाडून ॲडिशनल जागांसाठी ते पैसे घेतले आणि त्यानंतर आज रोजीपर्यंत ॲग्रीमेंट न करता तसंच वाऱ्यावर सोडून टाकलं. अचानकपणे एक नवीन कुठली तरी त्रयस्थ माणसांना ही कंपनी आम्ही विकलोय असं त्यांनी लेटर पाठवून आता माझा काही संबंध नाही असे लोकांना बतावणी करून ते गायब झाले होते. त्यानुसार मग आम्ही कोर्टामध्ये वगैरे धाव घेऊन आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रतीक्षा करत आहोत. जवळजवळ 67 लाख रुपये आम्ही आज बिल्डरला 2019 रोजी ॲडव्हान्स म्हणून दिलेले. त्या गोष्टीचा काहीही पाठपुरावा न करता, त्या गोष्टीची काही म्हणजे रिडेव्हलपमेंट संदर्भात काही हालचाल न करता डेव्हलपरने सडनली ॲट कॉस्ट लाईक म्हणजे आता आम्ही या संस्थेचे मालकच नाही आहोत, त्यामुळे आता आमचा काही संबंध राहिला नाही असं पत्र पाठवलं. आम्ही कोर्टामध्ये धाव घेतली, आम्ही पोलीस स्टेशनला धाव घेतल्यावरती सडनली एक ॲफिडेव्हिट दिलं की नाही नाही आम्ही तुमचं काम करणार आहोत आणि नंतर या आपापसातील वाद चव्हाट्यावर आणून ते फरारच झाले. आज असं कळलं की ते कोर्टामध्ये हजर झाले आहेत. आता आम्ही न्यायाची प्रतीक्षा करत आहोत. धन्यवाद.
साधारणतः किती कुटुंबियांचा हा प्रश्न आहे? ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, गेले अनेक वर्ष 2019 म्हणजे कोविड पॅन्डेमिक नंतर जे आहे हा संपूर्ण त्रास जो आहे तो अजून सहन करावा लागतो.
जवळजवळ 17 सोसायट्या म्हणजे अराउंड 2000 लोक आहेत, म्हणजे 350 कुटुंब आज वाऱ्यावरती आहेत. काही लोकांच्या बिल्डिंग्स पाडलेल्या आहेत, काही लोकांच्या प्लॅन पास झालेले आहेत पण तिथे पुढे काही होणार नाहीये. त्यांच्या जीर्ण झालेल्या इमारती आहेत, पडायला आलेल्या इमारती आहेत, म्हणजे त्यांना दुसरीकडे पण जाऊ शकत नाही आणि इकडेही काही होण्याची अपेक्षा नाही. अशा अवस्थेत ते अडकलेली लोक आहेत.
आजी, काय सांगाल, किती वर्षापासूनचा हा लढा आहे? आज जवळजवळ 3-4 वर्ष होत आहेत, कोर्टात उभं राहावं लागतंय. आता किती त्रास होतोय?
आता ह्याला 3.5 वर्ष झाली. मी नौपाडा घंटाळी रचना सोसायटीमध्ये राहत होते. त्याने बिल्डरने अचानक सगळं पूर्ण आमचं बिल्डिंगच खाली केलं, पाडलं. आम्हाला राहायला काहीच नाही. कुठे राहायचं सांगा? एक तर आम्हाला नोकरी नाही, पेन्शन नाही, काय नाही. कुठे बघायचं सांगा ना ह्या वयात?
काय करायचं? आणि गोड गोड बोलून आम्हाला म्हणजे म्हणतात ना तसं केलं त्यांनी, टोपी घालतात ना तशी घातली आणि आता तुम्ही हे करा ते करा, आम्ही तुम्हाला पैसे पण बंद केले, काहीच केलं नाही त्याने आमचं. आता काय करायचं तुम्ही सांगा, न्याय कोणाकडे? म्हणून आम्ही कोर्टात गेलो, म्हणजे सगळं आमचं ते <clears throat> सगळं चाललंय. आता बघूया काय होतं ते. मला तर होप्स आहेत की होईल, जर सगळे मिळून एकत्र आम्ही करत आहोत. आहे देव आहेत, स्वामी आहेत आमचे, स्वामी समर्थ, ते करतील काय ना काहीतरी काम. असं झालेलं आहे. आता वाईट वाटतं की आम्हाला कोणाचं काही पाठिंबाच नाहीये ना. लोकांकडे जायचं म्हणजे तेवढे पैसे भरायला लागतात, कुठे राहायचं? आणि तुम्हाला माहिती आहे एका खोलीला पण 20-20, 25 हजार द्यायला लागतात आम्हाला. कुठलं करणार? नोकरी नाही, पेन्शन नाही, काय नाही, काय करायचं? आणि या माणसाने असं फसवलं गोड गोड बोलून, आणि तरी सुद्धा निर्लज्जसारखं हे करतात. आता आम्हाला तिकडे भेटलेला तरी तो निर्लज्जसारखा बोलत होता, कसे आहेत म्हणून. म्हणजे काय बोलायचं सांगा अशा माणसाला, काय करायचं आम्ही? आता आम्ही न्याय मागतोय, बघूया काय होतं ते. मला तर होप्स आहे होईल म्हणून काम, बघूया काय होतं ते.
कोर्टात आज जे आहे काय सांगण्यात आलेलं आहे? कोर्टात आज आपण उपस्थित होता.
कोर्टातनं 5 दिवशी पोलीस कस्टडीला दिलेले आहे. त्याच्यानंतर समजा ते त्यांचं समजा ते व्यवस्थित त्यांनी पूर्णपणे सांगितलं की उघड केले की काय केले काय नाही केलं, तर ते नंतर पुढचे कारवाई करतील, नाही तर मग पोलीस कस्टडी ॲक्शन करतील. की रचना सोसायटीमध्ये सभा असं आहे, काकी आमच्याकडे राहते आणि आता आमच्या रचनामध्ये 12 मेंबरमध्ये जवळजवळ 5-6 सगळे सिनियर सिटीजन आहेत. काकींना आज घेऊन आलो, काकी आले पण बाकीचे सिनियर सिटीजन येऊ शकले नाहीये. आणि आता आपले 2020ला जी बिल्डिंग पाडली होती आमची ऑक्टोबरला, त्यांनी बोलले 1 ते 1.5 वर्षामध्ये बिल्डिंग भेटेल असं करून त्यांनी एक ते 1.5 वर्ष त्यांनी व्यवस्थित भाडं बिडं दिलं. त्याच्यानंतर थांबून थांबून दिलं 2-2, 3-3 महिन्यानंतर. नंतर लास्ट एक 9 महिने तर भाडंच नाहीये. त्याच्यामुळे आता जाम प्रॉब्लेम झालेले आहेत आणि आमच्या जे हक्काची घरं आम्हाला मिळवून द्यावं असं करून आम्ही ते आता आम्हाला पहिला वाटलं की रचना सोसायटीचाच प्रॉब्लेम आहे, पण नंतर हळूहळू कळायला की असं त्यांनी 8, 10, 12 सोसायटीला फसवणूक केलेली आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही पोलीस केस करून FIR करून आता कोर्टामध्ये आलेलो आहे. आणि आजचे जे डिसिजन चांगलं झालेलं की त्याला कस्टडीमध्ये घेतले आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई चांगली होईल, आमच्या बाजूने होईल, हे आपले जे सगळे सोसायटीच्या बाजूने असं आमचे होप्स आहेत.
तर आपली फसवणूक झाली ही गोष्ट आपल्या निदर्शनास कशी आली आणि कधी आली आणि आता कशा प्रकारे होप्स आहे?
अच्छा, आम्हाला लास्ट एक वर्ष 1.5 वर्ष झाले आम्हाला कळायला लागलं की ह्यांनी फसवणूक केलेली आहे. म्हणजे त्यांनी काम थांबवले, त्याच्यानंतर आपल्या जे भाडं थांबवले, असं करून आम्हाला हळूहळू कळायला लागलं. आणि त्यांनी हे जे फसवणूक म्हणजे त्यांनी काय केलेली आहे की एक हे मेंबरनी म्हणजे जो आपले जे कौस्तुभ कळके आहेत आणि त्याच्याच पार्टनरला फसवून ती कंपनी विकली आणि ते दुसऱ्या तेवढ पार्टनरला विकली, असं करून त्यांनी आत्माला फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे आमचे सगळ्यांचं जे घरं किंवा जे भाडं सगळे अडकलेलं आहे, आम्ही सगळे बेघर झालेलो आहे.
आम्ही बेघर झालो.
मग त्यांनी हा ते जवळजवळ 10-12 सोसायटी आहेत आणि 250 फ्लॅट्स आहेत, 250 फ्लॅट 250 कुटुंब आहेत आणि जवळजवळ 300-350 समजा 400च्या वरची लोक आहेत, 2000च्या वरती लोक आहेत.
किती कुटुंब आणि किती सोसायटी आहे?
एका घराला समजा 2-2, 3-3, 4-4 जरी पकडले मग 2000च्या वरती लोक असं सरकलेलं आहेत.
आणि तरी अजूनही लेकरच्या प्रमाणे
त्रास.
सर, काय सांगाल, किती त्रास होतो या वयामध्ये कोर्टाची पायरी चढावी लागत आहे, मोठ्या प्रमाणात जे आहे मागण्या असेल?
आमची मागणी एवढंच आहे की आज 1.5 वर्ष होऊन गेले, आमचं भाडं थकवलं आहे, आमच्या बिल्डिंगचं काही प्रोग्रेस नाही आहे आणि आम्ही आता लिटरली रस्त्यावरती येण्याची आमची वेळ आलेली आहे. तर कोर्टाने काहीतरी सहानुभूती आमच्यासारखा सिनियर सिटीजनचा विचार करा आणि योग्य न्याय द्यावा, एवढी आमची.
नक्कीच. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आहे आज कोर्टामध्ये सगळे हजर होतात, न्यायाच्या प्रतीक्षेसाठी थांबलेला आहात आणि काय वाटतं आता एकूणच?
हे बघा, मी सुजाता बिल्डिंगमध्ये राहतो. आमची बिल्डिंग 2020मध्ये रिडेव्हलपमेंटला गेली होती. झालं की असं आहे की हे जे पण जेही काही आज घडतंय हे सगळं 2022 पासून डिसेंबर पर्यंत आम्हाला सगळं रेंट वगैरे एकदम प्रॉपर होतो. त्याच्या पुढे जे हे नवीन पार्टनर्स आले त्याच्याने आम्हाला धक्का बसलेला आहे. अजून हे कसं आहे की आता जर का जो कोणी ही कंपनी क्लेम करतोय त्यांनी आम्ही सिनियर सिटीजन अजून इतर माणसांचं काम स्टार्ट करावं. आणि कसं आहे की आज जर का कोणी कंपनी क्लेम करतोय सो तो आज रेंट पण नाही देते, आमची कामं बंद आहेत. पण एवढं मी तुम्हाला सांगतो की जे काही झालं आहे डिसेंबर 2022च्या नंतरच घडलेलं आहे. कारण की जेव्हा कौस्तुभ कळकेंना आम्ही आमची बिल्डिंग दिली तेव्हापर्यंत डिसेंबर 2022 पर्यंत आम्हाला रेंट इतर काही सगळे एकदम प्रॉपर होतं. त्यानंतर काय घडलं, पार्टनर्समध्ये भांडणं झाली, काय इतर काय झालं, जे आले पार्टनर्स त्या लोकांनी बाहेर पैसे फिरवले दुसऱ्या कंपनीमध्ये, अशी काही भानगडी आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की जर का आता आम्हाला आमची घरं पाहिजेत, अजून काय जो कोणी आमचं तर काम करेल त्याने आम्हाला रेंट द्यावा आणि आमची कामं जी थकलेली आहे थोडी ती काम चालू करावं, माझं एवढंच म्हणणं आहे.
काम चालू व्हावं हीच मागणी आहे, काय सांगाल?
हा जो मुद्दा आहे ना, हा कौस्तुभ कळकेंना बघून आम्ही सगळ्यांनी काम दिलेले आहे, ह्याच्याबद्दल वाद नाही. जवळजवळ 80% सोसायट्या या कौस्तुभ कळकेंना बघून आम्ही 2019-20 मध्ये त्यांना काम दिलं आहे. हा जो इश्यू झालेला आहे तो जानेवारी 22 नंतर झालेला आहे. पण 2020 मध्ये आम्ही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केल्यानंतर आमच्या सोसायटीमधली जी शॉप्स किंवा कमर्शियल पार्ट जो आहे तो जो विकला गेला, त्या पैशात आमच्या पुढच्या 2 वर्षात बिल्डिंग का नाही बांधून टाकलं त्यांनी? त्या 2 वर्षात त्यांनी काहीच केलं नाही. मग जानेवारी 22 नंतर हे नवीन पार्टनर्स आले आणि त्यांनी आपापसात जर भानगडी करून आज कोर्ट कचेऱ्या आपापसात करत असतील, त्याच्या त्या रहिवाशांचा काय दोष आहे? आज 15 ते 17 सोसायट्या सफर होत आहेत, 2-2.5 हजार लोक भाड्याने राहत आहेत. जे जिकडे भाड्याने राहत आहेत त्यांचं पण दरवर्षी 10% भाडं वाढतंय. आमची स्वतःची घरं जी आमच्या आईवडिलांनी त्यावेळी 40-50 वर्षापूर्वी कर्ज काढून घेतलेली, ती आमच्या डोळ्यादेखत त्यांनी पाडली आणि त्याच्यातले कमर्शियल भाग विकून सुद्धा जर बिल्डिंग बांधून तयार नसतील तर ही फसवणूक नाही तर काय?
काय मागणी काय असेल
मागणी आता एवढीच आहे की तुम्ही आपापसात पार्टनर जे काय भांडायचं ते भांडा, पण या सगळ्या लोकांची तुम्ही भाडी पहिली चालू करा, कामं चालू करा आणि आमच्या घराचं पोझिशन आम्हाला लवकरात लवकर द्या.
मॅडम? किती महिन्यांचं भाडं आता जे आहे ते थकीत आहे आपलं?
9 महिन्यांचं भाडं थकीत आहे.
म्हणजे किती रक्कम असेल
रक्कम सांगता येत नाही, प्रत्येकाचं भाड्याची किंमत
वेगवेगळे आहे, प्रत्येकाचं भाडं साईज.
आपली? किती रक्कम बाकी
25 ते 30 हजारच्या मध्ये.
पर महिना?
हा, पर महिना.
दर महिना 25 ते 30 हजार म्हणजे साधारणतः लाखो रुपयांचं घर भाडं जे आहे ते ह्या नागरिकांचं थकीत आहे. ठाण्यातील जवळजवळ 12 ते 15 सोसायट्यांमध्ये म्हणजे 2,500 ते 3,000 कुटुंबियांचा जो आहे हा प्रश्न जो आहे तो पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच आता कोर्ट यांना नागरिकांना कशा प्रकारे न्याय देईल व संबंधित व्यावसायिकावर कशा प्रकारे कारवाई होईल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या ही ठाण्यातील नौपाडा परिसरातील संपूर्ण ही ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांच्यासोबत हा फसवणुकीचा प्रकार झालेला आहे. त्यामुळे नक्कीच ठाणेकर तुम्ही देखील तुमची सोसायटी रिडेव्हलपमेंटला देताना नक्की एक वेळेस विश्वासाने जे आहे त्या संबंधित व्यावसायिकांच्याकडे द्यावेत, नाहीतर तुमची देखील अशा प्रकारे फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच आता या नागरिकांना न्याय कशा प्रकारे मिळेल, कधी यांना दिलासा मिळेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाणे वैभवच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.